आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
स्वातंत्र्य दिनानिमित्त शिवसेनेच्या वतीनं कसबा बावड्यात भारत मातेच्या शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली ही शोभायात्रा पार पडली. या यात्रेच्या निमित्तानं कसबा बावड्यात शिवसेनेच्या वतीनं देशभक्तीपर वातावरण निर्मिती करण्यात आली. सायंकाळी शिवनेरी शिवसेना विभागीय कार्यालयावर भारतवीर ढोलताशा पथकाच्या वादनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. शोभायात्रेकरिता सजवलेल्या ट्रॅक्टरवर भारत मातेचे प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. हातात तिरंगा झेंडा घेऊन शोभायात्रेत महिलांची संख्या लक्षणीय पाहायला मिळाली. यावेळी शिवसेना कार्यकर्त्यांनी वंदे मातरम, भारत माता की जय अशा जोरदार घोषणाबाजीने कसबा बावडा परिसर दणाणून सोडला. यावेळी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर म्हणाले,
एक गोष्ट मी मांडली होती, या चौकामध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा झाला पाहिजे. खरं म्हणजे मी बोलतोय आणि जादू होती का काय असं वाटतंय. मी 5 कोटी निधी देखील त्या ठिकाणी ठेवला, पण मी करायच्या अगोदर त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी निर्माण होतोय. चांगली गोष्ट आहे. उशिरा का होईना छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन राजकारण करणाऱ्यांना कळलं की आपल्या काही चुके आहेत. आणि आता परत एकदा मी आज या ठिकाणी जाहीर करतोय, साधारणतः 12 तारखेला माझी सन्माननीय मुख्यमंत्र्यांची भेट झाली आणि मी सन्माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती केली की कसबा बावडा हा प्रखर हिंदुत्ववादी आमचा विभाग शहरातला आहे. कसबा बावड्यामध्ये शुगर मिलच्या चौकामध्ये छत्रपती संभाजीराजांचा पुतळा मला बसवायचा आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी 2.5 कोटी रुपये तातडीने त्या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. आणि म्हणून लवकरच आपण या शुगर मिलच्या चौकामध्ये छत्रपती संभाजीराजांचा पुतळा देखील बसवणार आहे.
यावेळी शहर प्रमुख रणजित जाधव, शहर समन्वयक सुनील जाधव, दिलीप उल्पे, महिला आघाडीच्या मंगल साळोखे, पूजा भोर, पवित्रा रांगणेकर, अमराजा पाटील, कृष्णा लोंढे आदी शिवसेना पदाधिकारी, कसबा बावडा परिसरातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.